मानसिक सगळे आनंदडा आनंद पाडा आनंद अनुसार फैलून थोडं ¡Muy no, no. मित्रांनो गेले काही वर्ष आणि विशेषतः या वर्षामध्ये या महाराष्ट्राचं सरकार दिवाळखोरीमध्ये निघालेलं हे सरकार शेतकऱ्याचे प्रश्न सोडवू शकत नाही महागाई कमी करू शकत नाही बेकाई कमी करू शकत नाही शाळा शाळा शाळेत शिक्षण देऊ शकत नाही औषध पाणी देऊ शकत नाही अत्याचार थांबवू शकत नाही हे सरकार काय करत फक्त दुसऱ्या धर्माच्या विरुद्ध दुसऱ्या जातीच्या विरुद्ध बांधणं लावते एखादी प्रार्थनास्थळ पाडायचं म्हणते आणि त्या विधानसभेमध्ये अगदी घेट्या पद्धतीने एकमेकाला शिरा

भगतसिंग सुखदेव राजगुरु यांनी त्या पार्लमेंटमध्ये ग्राउंड टाकला आणि सरकारच्या कानाखाली आवाज काढलेला होता आज त्याच पद्धतीचा व्यवहार आपल्या या महाराष्ट्रात आणि देशात चाललेला आहे आणि म्हणून हे जे, जे विधेयक आहे ते शेतकऱ्यांनी आंदोलन करू नये कामगारांनी आंदोलन करू नये सरकारच्या चुकीच्या धोरणाचा विरोध तुम्ही बनवू नये एखाद्या म्हटलं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या नाकाला मिरच्या लोकात त्यांना साहित्य केलं त्यांना कला कळत नाही त्यांना विनोद कळत नाही त्यांना फक्त कळत जाती जातीमध्ये भांडणं लावणं आणि जाती जातीला दुमवणं आणि गरीब माणसाला इतर धर्मातल्या गरीब माणसाला टार्गेट करणं त्यांचा मंत्री पुणे आम लोकांना चितावणी देतो की आपलं सरकार आहे आमच्यावर चोर हमला करा त्यांवर हल्ला करा तुम्हीच काही करू शकत नाही कारण सरकार आपलं आहे महापाल मित्रांना आपण घेऊन सांगण्यासारखं आहे हा उकल्हा उठवला निघणार आहे गेली चार महिने आपण बघतोय बीड सारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी झालेला फोन आणि फोन करणारा कोणी असेल त्या देशमुखाचा खून करणारा जो कोणी असेल त्याला चार महिने या महाराष्ट्राच्या सरकारला अटक करता येत नाही असं नेबळत सरकार अशा पद्धतीने भ्रष्टाचाराला सोपवलेलं सरकार अशा पद्धतीने गुंडाच्या आारी गेलेलं सरकार आणि या सरकारला विरोध विरोध की तो दाबण्यासाठी ते पद्धतीचे कायदे करायला लागलेले त्यांची गद्दारी त्यांचा भ्रष्टाचार असू द्या ते अजित पवार असू द्या ते शिंदे असू द्या ते फडणवीस असू द्या त्यांचा सगळा काळा व्यवहार बाहेर यायला लागला म्हणल्यानंतर हा कायदा काढलेला आहे या कायद्यामुळं आपल्याला बोलायचा अधिकार नाही की जो बाबासाहेबांना आपल्याला दिलेला आहे संघटना करायचा अधिकार बाबासाहेबांना आपल्याला दिलेला आहे तो अधिकार ते आपल्यापासून घेरावून घ्यायला लागलेले ला आणि एक प्रकारे या राज्यामध्ये आणि या देशामध्ये इथल्याच राज्य सुरू करायला लागले आणि म्हणून आपण हे विरोध करायचा आहे ते हनुम पाडायचं महाराष्ट्रातले सगळे डावे पक्ष पुरोगामी पक्ष ठिकठिकाणी आता हिंदू काळामध्ये आंदोलन करतील मोर्चे काढतील आणि हा कायदा आपण या महाराष्ट्र हरून पाडण्यासाठी जमलेलं तर या कायद्याचा जनतेच्या विरुद्ध त्या जनसुरक्षा कायद्याचा कामगाराच्या विरुद्ध या विरुद्ध okay, yes, yes, वाढवणाऱ्या या सरकारच्या okay, yes. कायद्याचा एकाने वाढवणाऱ्या सरकारच्या कायद्याचा